या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सांगली जिल्ह्यातील गणेशोत्सव भक्तिमय वातावरणात आणि शांततेत होईल. गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीसाठी महसूल, पोलीस, सांगली महापालिका प्रशासनाच्या वतीने सर्व तयारी पूर्ण झाली आहे, अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे यांनी दिली. मिरज इथं गणेशोत्सवासाठी पोलीस बंदोबस्त आणि विसर्जन मार्गावरील तयारीबाबतची पाहणी केल्यानंतर महानिरीक्षक फुलारी हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिड्डा आणि पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर गुंडांवर प्रतिबंधात्मक कारवाई सुरू असून हद्दपारी सुद्धा करण्यात येत आहे. ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांवर खटले दाखल होणार आहेत. स्वागत कमानी आणि स्टेजची मोजमाप करूनच त्यांना परवानगी दिली जाईल. प्रत्येक गणेश मंडळांना एक अंमलदार नेमण्यात आला आहे. गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यात समन्वय साधला जावा, त्याच पद्धतीनं कोणत्याही चुकीच्या घटना घडू नयेत या उद्देशाने हे अंमलदार काम करत आहेत, अशी माहितीही महानिरीक्षक सुनील फुलारे यांनी दिली. सांगली जिल्ह्यात साडेपाच हजाराहून अधिक सार्वजनिक गणेश मंडळांनी मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. लाखो घरगुती गणपतीचे विसर्जन होणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून संपूर्ण तयारी पूर्ण झाली आहे. निर्माल्य कुंड, मूर्ती विसर्जनासाठी क्रेनची व्यवस्था केली असून परिसराची स्वच्छता केली जात आहे. पोलीस, महसूल आणि महापालिका प्रशासनाचा समन्वय साधून गणेश विसर्जनाची तयारी करण्यात आली आहे, असंही फुलारे यांनी सांगितलं.
पर्यावरणपूरक हरित गणपती राहील. नंतर एक गाव एक गणपती आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जवळपास चौऱ्याहत्तर गावांमध्ये एक गाव एक गणपती संकल्पना राबविण्यात आलेली आहे. ती सुद्धा एक विधायक आणि चांगली कल्पना आहे. ध्वनी प्रदूषण जे करतील त्यांचे साऊंड पोल्युशन डेसिबल मीटरद्वारे मोजमाप करण्याच्या ज्या तयाऱ्या करायची असते ती टेक्निकल तयारी केलेली आहे. काही नोंदी यापूर्वी घेतलेल्या आहेत आणि पुढच्याही काळात त्या घे घेण्यात येतील. मागच्या वर्षीची जी मंडळ होती ज्यांनी लेझरद्वारे घातक बीम्स फेकल्या होत्या प्रेक्षकांच्या अंगावर आणि काही ठिकाणी डॉल्बीनी ध्वनी प्रदूषण करण्यात आलं होतं, त्यांचे नावपत्ते काढून त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे आणि त्या मंडळांना आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलावून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.